जगजोगी, जगजोगी, जाग जाग बोलती. जगजोगी, जगजोगी, जाग जाग बोलती.
जगजोगी, जगजोगी, जाग जाग बोलती. जगजोगी, जगजोगी, जाग जाग बोलती.
जागता जगदेव राखा काही ओ बाबा. जगजोगी, जगजोगी, जाग जाग बोलती. जगजोगी, जगजोगी, जाग जाग बोलती.
जगजोगी, जगजोगी, जाग जाग बोलती.
सगळं काही जास्त झालंय, हे सांभाळून घेते का कसं, मला हेच पंचायत. घेताना सांभाळून तुम्ही? तुम्ही जरी नाही सांभाळून घेतलं तरी हे आमचे सगळे काही ओळखीचे माणसं आहेत ना, हे चांगलं सांभाळून घेते. तुम्ही कितीही म्हणा, ते म्हणतात महाराजच एक नंबर होते. जाग करण्यासाठी महाराज प्रत्येक संतांनी सहकार्य केलं. काय काय केलं तर जागा, नाही तर मग पुन्हा दगा होण्याची शक्यता आहे. जगजोगी जग जाग जाग बोलती. आणि जाग नुसतं होऊ नका, काहीतरी भाव राखा, काहीतरी भाव ठेवा, काहीतरी अंतःकरणातून श्रद्धा ठेवा, तर जाग व्हा. आणि जाग होण्यास त्यावेळेस महत्व आहे, भाव असेल. पण महाराज, आता ती परंपरा मोडली, सकाळची परंपरा मोडली. आता सकाळी काकडा चालू होत होता सकाळी. तुम्हाला माहिती आहे का पिंगळा कधी येत होता हो? पिंगळा कधी येत होता? तिसरा पारा दिवस मावळाता.
दिवस मावळाता येत होता ना पिंगळा, मग तो झाडावर बसायचा, मग खाली त्या ठिकाणी चटाई आतरायच्या, मग त्याच्यावर ज्याला जे जे दान करायचंय, कोणी साडी आणायची, कोणी पिसा आणायचा, कोणी धान्य आणायचं. हे तिसरा परिचय होता ना. हो हो म्हणायलेत की हो हो म्हणायलेत, पिंगळा तिसरा पर्याय येत होता म्हणल्या. अहो तो पहाट यायचा 4 वाजता, तरी होच म्हणते. तर
कधी
पहाट येऊन ती सगळी परंपरा मोडली महाराज. आता पिंगळ्याची मोडली, काकड्याची मोडली, वासुदेवाची मोडली.
आपलं कसं आहे, वाटते ते मेसेज बाबा सांगायचे एखादं.
मला वाटतं आता पहाट कोण येतं माहितीये? सकाळ सकाळी कोण येत असेल पहाट? एकच आवाज येतो महाराज प्रत्येक गावामध्ये. पहाट जाऊन बघा तुम्ही, ऐका, आपल्या गावामध्ये जे काही कोणाच्या घरी शिळे पाके तुकडे राहिले असतील, असंच की जमायले का?
करायचं काय सुरू?
खराब झालेलं धान्य हे सगळं काही तुम्ही आवाजाच्या दिशेने आणून द्या. याच्या बदल्यात आम्ही तुम्हाला प्रपंचाला लागणाऱ्या वस्तू देऊ, आणि जर नाही प्रपंचाला वस्तू लागल्या तर पैसे देऊ. पुन्हा पुन्हा हे सगळं माणसं मला वाटतं त्याच्यात सगळी बोलले आणि चांगलं धान्य विकायला लागले. विकतेत का नाही? पहिलं खाया भेटत नव्हतं, आता विकायला लागले. मग म्हातारी माणसं म्हणतात तुम्हाला गिळा ना, असंच होईल ना. आम्हाला बघाय भेटलं नाही महाराज, आणि आमच्या काळात खरंच असं होतं. आता या बाबाच्या आणि आमच्या काळात विचारा, आम्हाला कधीतरी बैलाच्या पोळ्याच्या सणाला
पोळ्या होत्या.
आणि लक्ष्मीच्या सणाला एक पोळी खायला भेटायची. पण आता तुमचं बरं झालंय, आमच्या काळात अशी परिस्थिती होती. ते म्हणते असा बरा, त्या अन्नाची किंमत आज नाही. आणि माणसाचं जसं अन्न बदललं का तशी सगळी किंमतही बदलली. जसं अन्न माणसं खाते तसे विचार त्याच्या मनात येते,
वा.
अन्न खाते तसे विचार मनात येते. आता तुम्ही कोणाचं एखाद्याचं चोराचं लबाडीचं कमवलेलं त्याचे पैसे घ्या खा, तर मला वाटतं दिवसभर तुम्ही दुसऱ्या अन्यायच करणार. आणि आपलं जर काम असेल ना तर मला वाटतं गद्याला सुद्धा काका म्हणावं लागतंय, गद्याला सुद्धा. आता समजा गावातला एक माणूस आहे मोठा, तो सांगत नाही मी कोण आहे, तो सगळ्या गावाचे मुंडके मोडून तो श्रीमंत झालाय.
सगळ्याच महाराज त्याने खाल्लंय. आणि अशा कर्ज तुम्हाला कधी गरजच पडली पैशाची तर मला वाटतं त्याला मागाय जाताना तुम्ही काय म्हणणार, अहो तुमच्या इतका नालायकच कुणी नाही, सगळ्या गावाचे पैसे तुम्ही खाल्लेत आणि सगळ्या गावाला विरोध केलाय आणि मला वाटतं सगळं काही लबाडीचं धन तुमच्याकडे आहे आणि मला 1-2 लाखाची गरज आहे, देतान का? तो काय म्हणेल, काय म्हणेल? होय इकडले बसलेले काय म्हणेल तो, मी दुसऱ्याला कुणाला कितीही देईन पण तुला काहीच देणार नाही. पण मला वाटतं त्याच्याकडून जर धन घ्यायचं असेल तर एक शब्द वापरावा लागतो आणि अशी भाषा वापरावी लागते की किती बरं झालं बघा ना, तुम्हीच होतात म्हणून मला वाटतं गाव गावाच्या जागेवर बसलं या, आणि तुम्ही होतात म्हणूनच गावातले घर बरेचसे राहिलेत, नसा काय खरं होतं. आणि चांगल्या चांगल्या दवाखान्यात तुम्ही पैसे पुरवल्या की हो लोकाला, सगळ्याच्या कार्यक्रमात तुम्ही हजर आहेत पुढं, सगळ्याला गावाच्या बाहेर वाट लावाय सुद्धा तुम्हीच आहेत, सगळ्याच्या सगळं तुम्हीच करतात. मग माझं काय काम होतं सांगू का, मला 1-2 लाख रुपये पाहिजे होते एक 15 दिवसासाठी. तो म्हणतोय मग सगळेच घेऊन जा, 2 घेऊन जा, 4 महिने देऊ नको. लक्षात येईल, हे बोलावं लागतं आणि माणसालाच नाही तर देवाला सुद्धा बोलावं लागतं. मग देवाला म्हणून स्तुती केली महाराज, श्री अनंता मधुसूदना पद्मनाभा नारायणा जगव्यापका जनार्दना आनंद घना अविनाशा. सगळ्याला स्तुती प्रिय आहे महाराज. प्रत्येकाला नाव घ्यायची इच्छा आहे का नाही? नाव घ्यायची इच्छा आहे का नाही? प्रत्येकाला वाटतं का नाही आपलं नाव घ्यावं?
हम्म.
आणि काही काही माणसं असे असतात नावाने फार भिकारी असतात.
वाटायला हम्म.
नावाने माणूस श्रीमंत आहे पण नाव काय? भिकाजी. माणूस श्रीमंत, नाव काही काहीला पैसा बघाय भेटला नाही, श्रीमंत राव.
भिकाजी. वा.
नावात काही नसतं महाराज, फक्त नाव जसं असेल तसं त्याचं वागणूक नसावी. आता इथं असले तरी मी काही तुम्ही माझ्याकडे बघू नका रागानं, तसे मी काही नाव माहित नाही मला. नावात काही नसतं, पण माणसाचं आचरण जर चांगलं असतं ना तर ते नाव चांगल्या कामाला येतं. आता कुणाचं नाव आहे का इथं? रावण. रावण हाय राव, रावण बी नाव आहेत का? ते एकटा रावण झालाय तर सगळं आणि कुणी शरण आहे त्याला. नाव रावण, नुसतं नावच रावण नाही तर रावण नाव ऐकल्याबरोबर तो किती चांगला असला तरी माणसं काय म्हणतात, त्याचं नाव जर रावण असेल तर काय उपयोग आहे?
पण मला सांगायचंय, नावामध्ये गावामध्ये कुठल्याही प्रकारचा द्वेष नाही. काही काही नीच कुळामध्ये जन्माला येऊन सुद्धा चांगलं काम करतात, काही काही गरीब कुटुंबामध्ये जन्माला येऊन सुद्धा मला चांगलं त्या ठिकाणी कार्य करतात. पवित्र असणारी श्रीमद भागवत कथा सगळ्याला सुख देणारी आहे. मला वाटतं दुःख कोणाला व्हावं असे माणसं या जगामध्ये नाहीच. सगळ्याला वाटतं सुखी असावं, सगळं काही सुखात असावं, सुखी असावं आणि सगळं काही आमच्या इच्छेप्रमाणे व्हावं असं प्रत्येकाला वाटतंय, पण होत नाही. होतं का? माणूस जगतो फक्त एका गोष्टीवर, तिचं नाव आशा. कशावर जगतो? जगता का नाही तुम्ही आशेवर?
सर्व सुखाची आशा.
आशा आहे का नाही तुम्हाला? आशा प्रत्येकाला आहे मला, आणि ती आशा चांगल्या चांगल्याला मेल्याला उठवते. काही काही माणसं म्हणतात यांचं मरण अलीकड होतं, मरण अलीकड आणि हाव पलीकड. तीच आशा असते बघा, ती मरू देत नाही. मरताना सुद्धा माणसं आशाच करते. पवित्र असणारी श्रीमद भागवत कथा, या भागवत कथेला सुरुवात झालेली आहे. आणि नैमिष्य अरण्यात, कसलं अरण्य हे? नैमिष्य. नैमिष्य म्हणजे शास्त्रशुद्ध शब्दात असा याचा विचार केला, नैमिष्य जिथं माणसाचा कुठल्याच प्रकारचा वास नाही त्याला म्हणतात नैमिष्य. निर्मनुष्य, माणूसच नाही अशा ठिकाणी 14 शिष्य आणि महर्षी सूत. महर्षी सूत गुरु आहेत आणि आपल्या गुरुजींना 14 शिष्यांनी प्रश्न विचारला, महाराज आमच्याकडे एक अज्ञान आहे, एक जन्म मरणाचा फेरा चुकवण्यासारखं ज्ञान काहीतरी सांगा, पुन्हा जन्माला यायची गरज पडणार नाही असं काहीतरी ज्ञान सांगा. आणि माणसाने अज्ञान आपलं सांगावं लोकाला, सांगत नाही. आता म्हाताऱ्यांना असं वाटतं की आपण आपलं वय इतकं झालंय आणि एवढं वय झाल्याच्या नंतर कसं दुसऱ्याला म्हणावं, लहान लेकराला आम्हाला हे कळत नाही, लाज वाटते का नाही? म्हाताऱ्याला लाज वाटते. मग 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 म्हणावं लागतं, तुम्ही म्हातारे झालात, तुम्हाला काहीच कळालं नाही, इतक्या दिवस झालं, मग म्हातारे कसे झालात? म्हणजे असेच जसे झाडं वाढतेत तसे वाढलेत, पिकलोत आणि आता गळायला लागलोत, असेच म्हातारे झालो. ज्ञान माणसाकडे असलं ते विचारल्यासच कोणीतरी सांगावं.
आपल्या ज्ञानाची एखाद्याला जर अत्यंत गरज आहे, अशाच माणसाला सांगावं आणि आपलं अज्ञान झाकून न ठेवावं. माणसं आपलं सगळं जे आहे ते लपवून ठेवतात महाराज. तर मला सांगा, दोन मुलाचे भांडणं व्हावेत, ती आई आपल्या लेकराचा गुन्हा असला तरी सांगते का? म्हणजे माझ्या लेकरासारखं लेकरू आहे, गावातच नाही, या गावात तर नाही, चार गावात नाही. सगळे महाराज आपलं बघायला लागले तिथं. मला वाटतं आपलं तरी कुणाचं नेमकं हे? आपले कोण आहे तिथं? आपले कोण आहे तिथं? कोणीच नाही ना महाराज, आपलं कोणीच नाही. आता माणसाने म्हणावं शरीर माझं तर हे जळणार आहे. माणसाने म्हणावं बहीण माझी.
नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी.
नाही नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी.
बहीण कुणाची, भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सखे सोयरे.
बहीण कुणाची, भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सखे सोयरे.
येड्या मागे सर्व राहिले, तुटतील धागे दोरे. नाही नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी.
नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी.
आहे.
का हो कोणी असलं तर सांगा एखादं. सगळे म्हणतात माझं, पण माझं इथं कोणीच नाही. हे कधी कळ येतं तर ज्या वेळेस अंतकाळ जवळ येतो ना त्यावेळेस कळतं की माझं कोणीच नाही. म्हणून माझ्याकडे अज्ञान आहे, ते अज्ञान नाहीस करण्यासाठी मला वाटतं तुमच्या जवळ हे अज्ञान सांगणं गरजेचं आहे. काय अज्ञान आहे? तर जन्म मरणाचा फेरा चुकवायचा आहे. तुमच्याकडं कोटी सूर्या इतकं ज्ञान आहे. अज्ञान ध्वांत विध्वंस कोटी सूर्य समप्रभ सुताख्या ही कथा सारम मम कर्ण रसायनम. कानाला गोड लागणारी, अंतकरणात भावना निर्माण करणारी आणि संसारूपी सागरातून तरून जाणारी श्रीमद भागवत कथा ती तुम्ही आम्हाला सांगा. ज्यावेळेस असा प्रश्न 14 शिष्यांनी विचारला, लक्षात घ्या, कथेला सुरुवात झाली, 14 शिष्य आहेत. तुम्हाला जर मी आता ही कथा सांगतोय, तुम्हाला उद्या करता आली पाहिजे कथा. ही बसवलं ना तुम्हाला, आता दुसरा दिवस तुम्हीच भागवा, तर करता आली पाहिजे महाराज. मग पहिली कथा कुठं झाली तर नैमिषारण्यात 14 शिष्यांनी शौनकांना प्रश्न विचारला की आम्हाला जन्म मरणाचं दुःख नाहीसं करायचंय, मग जन्म मरणाचं दुःख नाहीसं करण्यासाठी काय उपाय आहे? तर महर्षी सूत म्हणजे गुरुजी सांगायला लागले, जी मी तुम्हाला कथा सांगणार आहे ती कथा एखाद्या माणसाने लपून जरी ऐकली, आता तुम्ही तर सगळ्याच्या देखता बसून ऐकतात कथा, कुणी जर शेतातून गावाच्या बाहेरून जिथं आवाज जातो तिथं त्या जागेवरून जरी कथा ऐकली ना तो वैकुंठ पदाच्या प्राप्तीला प्राप्त होईल महाराज, वैकुंठातला अधिकारी होईल. मग मला वाटतं आपण सर्वजण इथे आहेत, ही कथा जर तुम्ही लक्ष देऊन ऐकली ना तर प्रत्येक जणाचा उद्धार होईल. ज्यावेळेस राजा परीक्षितीला 7 दिवसामध्ये मरण येणार होतं ना, तक्षक सर्पदंश करून, त्यावेळेस शुकाचार्यजी राजा परीक्षितीला कथा सांगण्यासाठी निघाले. लक्षात घ्या, कथा सांगण्यासाठी निघाले. पवित्र असणारा श्रीमद भागवत कथेसारखा हातामध्ये ग्रंथ आहे. 33 कोटी देवांनी वैकुंठातून बघितलं, शुकाचार्यजी हातामध्ये ग्रंथ घेऊन जात आहेत परीक्षितीला कथा सांगण्यासाठी. त्यावेळेस देवांनी अडवलं. लक्षात घ्या, 33 कोटी देवांनी अडवलं. म्हणले महाराज कुठं निघाला, हातात काय आहे? शुकाचार्यजी बोलतात, हातामध्ये जो आहे ना तो श्रीमद भागवत कथेचा ग्रंथ आहे. राजा परीक्षितीला 7 दिवसात मरण येणार आहे आणि 7 दिवसामध्ये उद्धार करण्यासाठी भागवत कथा मी त्याला सांगणार आहे. आता लक्षात आलं का? हे पहिल्यापासून सांगू, येईल का लक्षात? असं का असं? हा चलू द्या, चलू द्या म्हणते, चलू द्या पुढं. जणू काय रामायण आहे हे.
उद्धार करायचा आहे आणि त्याच्यासाठी भागवत सांगायचं चाललोय. म्हणले काय उद्धार करायचा आहे? 7 दिवसात मरणार आहे. म्हणजे आमच्याकडे अमृत आहे. काय आहे? अमृत आहे. मग अमृताने काय होतं? अमृत पिल्याच्या नंतर कोणाच्या इथं आहे का? कोणाच्या इथं अमृत पिल्याच्या नंतर काय होतंय? माणसं पटापटा मरते त्या पेल्यावर. अमृत पेल्याच्या नंतर मला वाटतं तो माणूस पुन्हा जन्मालाच येत नाही, त्याला जन्म मरण नाहीच आणि त्याच्या मनानं मरण असतं त्याला. अमृताचं फार मोठं सामर्थ्य आहे. मग ते अमृत आम्ही राजा परीक्षितीला देतो, त्या बदल्यात तुम्ही आम्हाला भागवत सांगा. आता लक्ष देऊन ऐका, 33 कोटी देव विचार करायला लागले, ही भागवत कथा तुम्ही आम्हाला सांगा. आता ही जर देवाला कथा अनमोल असल, भेटत नसल, तर भगवान नगरवरच्या सगळ्या लोकांना कथा ऐकाय भेटायली किती पुण्यवान असतील लोक, असतील का नाही?
लागली ना.
पण तुम्ही आम्हाला कितीही चांगली आंघोळ घाला, असंच की कितीही चांगली घाला, आमचा जो गुणधर्म आहे ना, आम्ही जाणारच आमच्या जातीकडेच जाणार तिकडच्या. असं हे तुमचं नाही, सगळ्याच आहे महाराज, हे सगळ्याच आहे. दिवसाचे 24 तास, किती तास? 22 तास लेकराला पुस्तक घेऊन बसवा आणि 2 तास फिराय सोडा. कोणचं त्याच्या ध्यानात राहतं?
फिराय सोडल्या.
2 तासातलं ध्यानात राहतं का 22 तासातलं?
2 तासात.
मग मला वाटतं त्याचं सगळं ध्यानात बसण्यासाठी त्याला टाइम अभ्यासाला बसवूच नका, सगळं ते पाठ करून येईल 24 तासात. बाहेरचं हो, घरचं काही नाही. अमृत तुम्हाला देतो अमृत म्हणजे अमृताची आणि भागवताची बरोबरी होतच नाही. होती का अमृताची आणि भागवताची बरोबरी? का होत नाही? तर अमृत गोड आहे महाराज, पण अमृतापेक्षा देवाचं नाव गोड आहे.
अमृता.
आहे का नाही अमृताहुनी गोड?
अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा.
अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा.
अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा.
मन माझे केशवा, मन माझे केशवा, कावाने घे, कावाने घे, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा.
अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा.